जय भीम मित्रांनो, मी भीमसूर्य नाटककार गौतम गायकवाड. माझ्या यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. Vishwaabhi natya and films अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी राबवतच असतो आणि प्रत्येक वर्षी आम्ही एका अशा नवरत्नामध्ये 9 महिलांचा उधं आम्ही करत असतो. त्यांच्या विचारांची प्रेरणा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आज ही तिसरी माळ आणि तिसऱ्या माळेचे मानकरी आहेत सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू यांचा जन्म हैदराबादमध्ये 13 फेब्रुवारी 1879ला झाला. स्वतंत्र भारताच्या पहिल्या राज्यपाल म्हणून आजही त्यांचे नाव अजरामर आहे, इतिहासात त्याची नोंद आहे. 1947 ते 1949 उत्तर प्रदेशात त्या राज्यपाल होत्या. भारतीय काँग्रेस पक्षाची पहिली महिला अध्यक्ष सरोजिनीच नायडू होत्या. अतिशय महत्त्वाचं दुसरं गुण म्हणजे त्यांच्याकडे अतिशय उत्तम त्या कवयित्री होत्या. एवढंच म्हणायचं नाही की सर्वच पुरुष चौबाजूची चिरे असतात, महिलाही चौबाजूने चिरे असतात. त्यांनी महिलांना अधिकारासाठी भरपूर काम केलेलं आहे. सामान्य महिलांना स्वतंत्रता आंदोलनात भाग घ्यायला सुद्धा त्यांनी लावलेला आहे. लग्न 19व्या वर्षी डॉक्टर गोविंद नायडू यांच्याशी झालेलं आहे त्यांचं. अगदी त्या काळी सुद्धा वय वर्ष पूर्ण 19 वर्ष झाल्यानंतरच त्यांनी गोविंद नायडू यांच्याशी त्यांचा विवाह झालेला आहे. 1915 ते 1918 त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या खांद्याला खांदा लावून या चळवळीमध्ये त्या सक्रिय झालेल्या आहेत. त्यांनी ते काम केलेलं आहे. 1925मध्ये दक्षिण आफ्रिका भारत काँग्रेसचे एका अध्यक्ष आणि ब्रिटिश सरकारद्वारा केसरी हिंदे हा पुरस्कार त्यांना देऊन सन्मानित केलेला आहे. हे पदक देऊन त्यांचा सन्मान ज्यावेळी झाला त्यावेळी खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीची मजबूती आपल्याला समजून येते. हा पुरस्कार देण्याचं कारण एकच की त्यावेळी प्लेग या महामारीला, प्लेग महामारी चालू असताना त्यांनी कशा प्रकारे भारतामध्ये जे नियोजन केलं, कशा प्रकारे त्या महामारीवर साथ देण्यासाठी किती अफाट कष्ट केले, म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला होता. त्या उत्तम कवी म्हणून त्यांचा सन्मान तर करण्यात आला होता. कवी म्हणून 1908 साली त्यांचा मान आणि सन्मान झाला होता. त्यावेळी त्यांच्या थोर संग्रहाचे नाव होते, त्या कविता संग्रहाचे नाव होते गोल्डन थ्रेशोल्ड. या त्यांच्या कविता संग्रहाला तो पुरस्कार मिळाला होता आणि त्यांना मान सन्मान केला होता. शेवटी जीवन आहे तर मृत्यू हा प्रत्येकालाच आहे. अशा या सरोजिनी नायडू यांचा 2 मार्च 1949 रोजी हृदयविकाराच्या आजाराने त्यांचं निधन झालं.
त्यांचे विचार स्मरूया, त्यांच्या विचारांना अभिवादन करूया आणि आजच्या या तिसऱ्या माळेच्या मानकरी म्हणून आपण त्यांची पूजा करूया. जय भीम, नमो बुद्धाय.